jaljivanmission अंतर्गत बावड्याला पाणी पुरवठा योजनेचा हा बोर्ड आहे आणि ही योजना हर घर जल योजनेअंतर्गत मंजूर झालेली आहे. परंतु ह्या योजनेचं काम पूर्णपणे जे काय आहे विहीर उपलब्ध म्हणजे विहिरीचं काम झालेलं नसताना सुद्धा त्यांनी पाईपलाईनचं काम अगोदर करून घेतलं आणि ठेकेदाराला जे काय पेमेंट करायचं आहे ते दोन ते सव्वा दोन कोटीचं पेमेंट पेमेंट आत्तापर्यंत अदा केलेलं आहे. जर विहीरच नाही आहे तर ह्या पाणी कुठून येणार त्या योजनेला? ग्रामस्थांचा प्रश्न असा आहे की जर तुम्ही विहीरच जर खोदलेली नाही आणि पाणी तर तुम्ही हे असं दाखवत आहे का ही नळ नळ योजना पूर्ण झालेली आहे. जर नळ योजना पूर्ण झालेली आहे, पूर्णत्वाचा दाखलासुद्धा माननीय अभियंता पंडित साहेब यांनी तो दाखला दिलेला आहे. अकरा तारखेला दाखला दिला आणि तेरा तारखेला हे उद्घाटन झालेलं आहे, ते चौदा तारखेला. तर अशा प्रकारे जर होत असेल, सामान्यांना पाणी मिळायचं बाजूलाच राहिलं, पण अधिकारी जर त्याच्यामध्ये जर एवढा मोठा भ्रष्टाचार करत असतील आणि ठेकेदाराला पाठीशी घालत असेल तर ते बरोबर नाही. तर याला ग्रामस्थांचं म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की याला सर्वांवर न्याय मिळावा आमच्या गावाला आणि पाण्याची योजना कार्यान्वित व्हावी.